नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ कशी असते तुम्हाला आज दाखवतोय. तर मित्रांनो, मी उठलो होतो आता 7:30 वाजता. ब्रश वगैरे झाले, बाथरूम वगैरे झाले, आता आंघोळीसाठी पाणी ठेवले. तर मित्रांनो, हे बघा, आंघोळीसाठी पाणी तापतंय. तर राईट 8 वाजले आणि इकडे हे पण उठले सर्वजण. तर सर्वात उशिरा उठणारे माणसं हे, तर Shivam आणि Anvi हे 8 वाजताच उठतात राईट. तर इकडे घड्याळ आपलं मागाचे 5 मिनटं. अरे अन्वी, काय करते? ब्रश नाही करायचा का? तर अन्वी रोज ब्रशच करत नाही, तिला किती सांगा ब्रशच करत नाही. आणि हा इकडे शिवम हाय करतोय तिकडं. अरे शिवम, ट्रॅक्टर सकाळी सकाळी कार्टून बघायला मागतोय शिवम, ट्रॅक्टर लावून द्या म्हणतोय. कायचं ट्रॅक्टर? हां, तर इथं आतून गोळा करायचं काम चालू आहे आता सध्या, आवरून घ्यायचं. तर मित्रांनो, 8 वाजता दूध आणायचं असतं, पण आता माझी आंघोळ बाकी, तर आंघोळ वगैरे करतो मस्त छानपैकी, मग भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आंघोळ झाली जस्ट, तर 8:21 झाले आता. आता दूध आणतो. तर शिवम अन्वीला काय डाटा चालू होत नाही, नेटचा प्रॉब्लेम येते. तर BSNLचं कार्ड घेतलं आहे, त्याला थोडं सर्व्हिसचा प्रॉब्लेम आहे. तर आणि शिवम पाहतोय डाउनलोड केलेले कार्टून, आणि अन्वी पण. तर दोघांचे भांडणं चालू आहे मोबाईलचे. तर हा ही म्हणते मला मोबाईल दे, तो म्हणतो मला दे. तर दोघांचे भांडणं चालू आहे सकाळी सकाळी. तर पाहत आहे कार्टून. आणि इकडे चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर पीठ मळायचं काम चालू आहे आता सध्या. तर मी येतो तोपर्यंत दूध घेऊन. तर फायनली मित्रांनो, दूध घेऊन आलो आहे. झालं का पीठ मळून?
झालं.
काय ठेवू ना?
ही बरणी द्या मला डाळ.
कोणती डाळ? तर मित्रांनो, आज डाळ बनवली जाते. आणि भाजी काय बनवणार आहे?
रात्रीची आहे ना थोडी.
हां.
मिरच्या तळून, मिरच्या शेंगदाणे.
हां, चालेल. तर मित्रांनो, आता चहा बनवायचा आहे. तर आमची सकाळ अशी असते मित्रांनो. तर आता 8:30 वाजले, आता चहा वगैरे मस्त पिऊ.
ते बिस्किट पुढे संपले का?
कोणते?
मारीगोल्ड.
एक आहे ना ह्याच्यात.
तर मित्रांनो, बरेच दिवसाचं मारीगोल्ड आणलं आहे, पण काय चहामध्ये खात नाही आम्ही, टेस्टच वेगळी लागते त्याची.
तो खातो.
आणि खारी वगैरे तर संपले आता. अरे काय आळस आलं काय पोरांना तुम्हाला? तर पोरं कंटाळले आता कार्टून पाहून तेच तेच, कारण डाउनलोड केलेले आहे ते, सारखं तेच पाहायला आवडत नाही त्यांना. अरे शिवम, हाय, काय पाहते? ट्रॅक्टर नाही ना भाऊ. तर इथं डाळ टाकायची आता शिजत. Shivam आणि अन्वीचं कार्टून पाहायचं काम चालू आहे, दोघं पाहताय कार्टून मस्त. तर बाहेरचं वातावरण थोडं पावसाचं वातावरण आहे. तर मित्रांनो, चहा उकळलाय, आता चहा घेतो. आणि शिवम इकडे खातोय बिस्किट. अरे शिवम, तर कुकरची शिट्टी चालू आहे. तर मित्रांनो, चहा घेतला, आता चहा बिस्किटचा नाश्ता करतो मी. तर मित्रांनो, हे घेतलाय माझा सकाळी चहा बिस्किटचा नाश्ता. तर फायनली आता चहा बिस्किट नाश्ता करतो. तर शिवम इकडे खातोय बिस्किट आणि अन्वी पण तिकडे बिस्किट पाहता पाहता कार्टून पाहते. तर चला मित्रांनो, या नाश्ता करायला. तर नाश्ता करतो सकाळचा. तर चहा वगैरे नाश्ता झाला आहे. आता इथे मिरचीची भाजी शिजती आपली.
भाजी आहे का?
मग काय भाजी नाही का? तर मिरच्या शिजत घातल्या आहे. ही तर नवीन सिस्टीम, कोणती भाजी आहे अशी? हां, तर शिवम त्रास देतोय, तर कड्यावर बसलाय शिवम. खरं शिवम. तर मित्रांनो, बाहेर खूप पावसाचं वातावरण झालंय, तर पाऊस पडतो असं वाटतंय आज. तर अन्वी तर चालू आहे इकडं कार्टून पाहायचं का. तर पूर्ण अंधार झालाय घरात. तर हलकासा पाऊस चालू झालाय, हलकासा पाऊस चालू झालाय, भुरभुर.
बघू. भरपूर आहे का?
भुरभुर चालू आहे.
चांगलं चालू आहे.
हा. काय टाकलंय तू बाहेर?
दीदी, काय चालू आहे तुझं? आ, काय चालू आहे?
तर मित्रांनो, भाजी वगैरे होते अजून.
चपाती भाजली.
तेलच गेलं तिच्यात जास्त पडलं.
छान अशी भाजी झाली.
काही नका सांगू छान. कशी झाली काय माहित.
गरम गरम चपाती
आणि मिरची.
मिरचीची भाजी. एवढं सकाळी जेवणार आहे मी? अजून 10 वाजता जेवण मी.
मला का माहिती सकाळी सकाळी. मग मी माझं आवरून घेतलं असं, मला मंदिरात जायचं होतं आज सोमवारी. म्हणलं तुम्हाला खायचंय का काय, म्हणून मी हे करू राहिले की लवकरच.
मस्त फुगती चपाती.
मस्त फुगत फुगत.
फुगते.
फुगत पहिले एवढी चांगली फुगत नाही, वाटताड होते थोडी. तवा तापले म्हणून. तर टाकले ना तुमच्या नादात. फिंदल <laughs> फिंदल म्हणते तिला.
एंजल म्हणतोय मी फिंदर.
फिंदर एंजल नाही म्हणत. आ
<laughs>
फिंदर म्हणते.
काय म्हणतो बाले? हा, तर मित्रांनो स्वयंपाक होतच आलाय, म्हणजे आता स्वयंपाक झालेलाच आहे जवळजवळ. आता फक्त जेवण करायचं. आणि आज गिग बुक केलं आहे मी 11 वाजता, तर तिथून निघायचं आहे 10:45 वाजता. तर 11 वाजता ही कपडे वगैरे धुईन, तिचं तिचं काम रेग्युलरप्रमाणे चालतं. आणि नंतरून आपलं काय ड्युटी चालू झाली का मग ऑर्डर द्यायचं काम चालू राहतं. आता 5-6 वाजेपर्यंत देईन ऑर्डर, त्याच्यानंतर परत रात्री गेलो तर रात्री कामावर जाईन. तर काल दिवसभर केलं होतं, म्हणजे काल 11ला गेलो होतो, 5 वाजता आलो होतो, 7 वाजता परत गेलो होतो, 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत केलं. तर काल झाले होते 800 रुपये. आज बघू किती होतं, आज 400 का 500 होते काय माहिती, कारण आज सोमवार आहे, काल रविवार होता, रविवारच्या खूप ऑर्डर होते आणि पाऊस पण होता, तर रेन सर्च पण मिळत होता. आज पण पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस सर्च कमी भेटायला बसला, आज कमी पैसे असतात. तर जायचं आहे 11 वाजता, तर नेहमीप्रमाणे आपली ड्युटी रेग्युलरप्रमाणे चालू होईल.
थांब ना चप्पा करते.
तर आता जेवण वगैरे करतो 10 वाजता, तर निघतो कामावर.
पेटी देऊ का?
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.